नमस्कार मी प्रियांका वैशाली बोडके सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी नशामुक्त नाही मुंबई अभियान प्रारंभ कार्यक्रम होत असताना उपस्थित आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सुप्रसिद्ध अभिनेते श्री जॉन अब्राम आमदार मंदाताई मात्रे आमदार प्रशांत ठाकूर आमदार महेशजी पाटी आमदार विक्रांतजी पाटील जिल्हाधिकारी श्री अशोकजी शिंदगारे नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त कैलाजी शिंदे आणि ज्याने हा कार्यक्रम घडवून आणला ते माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंदी भारंबे त्यांचे सहकारी सर पोलीस आयुक्त संजयजी इनपुरे अप्पर पोलीस आयुक्त श्री दीपकजी साखोरे उपस्थित सर्व पोलीस कुटुंबातील उपायुक्त सहाय्यक आयुक्त सिनियर इन्स्पेक्टर क्राईम इन्स्पेक्टर ए पी आय पी एस आय पोलीस आणि प्रामुख्याने आलेले नागरिक विद्यार्थी पत्रकार दहिणी खरं म्हणजे कधी कधी कालाची गरज निर्माण होते आणि कालानुरूप काही गोष्टीची गरज भागवली जाते भूतकाळात काय गोष्टी घडल्या त्या गोष्टीला सगळेच जबाबदार लोक जबाबदार असतात अशातला भाग नाही परंतु त्या त्या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी काही लोक हदबल असतबल असलेल्या लोकांच्या परिसरात जे काय हातात काहीच नसत फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्र सरकारची जी, जी वाटचाल सुरू झालेली आहे ती ह्या पाच वर्षामध्ये रिझल्ट ओरिएंटेड महाराष्ट्र अशा प्रकारचं त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीतल्या काही गोष्टी सांगायच्या नसतात अशी शपथ घेतलेली असते परंतु काही गोष्टी सांगायला पहिल्याच बैठकीमध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या कार्याची दिशा स्पष्ट केली की के आम्हाला आरफार जनते जनताभिमुख कारभार करायचा जनतेची जवळीक निर्माण झाली पाहिजे जनता दुःखी असता कामाने फेमस आन्सरेबल टू त्याचीच री मान्य एकनाथजी शिंदेनी सुद्धा ओढली त्यांचीच री अजितदादानी सुद्धा ओढली आणि सर्वच मंत्रिमंडळाच्या घटकांना निश्चितपणे समजून चुकलं की आपल्याला याच्या पुढे चुकूनही एखादी चूक करायची आणि मी जबाबदारीने सांगतो काही या शासनाचा कारभार कसा चालेल कशी आर्थिक घडी पुढे जाईल विवंचना बऱ्याचशा लोकांना पडलेली परंतु अतिशय दूरदृष्टीचा असलेला नेता देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून या राज्याचा अर्थ करत या जनतेच्या अपेक्षा या जातील असा सारख्या त्यांच्या सहकार्याचा विश्वास मी <laughs> माझ्याशी त्यांना बोलता बोलताना बोललो किराव्यानं आमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे अधिकारी वर्ग आले

चुकीचं असेल तर त्या ठिकाणी सगळी चुकीच्या मार्गाने जाते हा माझा आजवरचा अनुभव आहे आम्ही एकनाथजी शिंदेच्या कालखंडामध्ये एकनाथजी शिंदेची इच्छा नसताना सुद्धा काही गोष्टी चुकीच्या घडल्या आणि मी त्यांना पण बोललेलो आहे ती त्यांची हातबोलता नव्हती परंतु काही गोष्टी त्या कालखंडामध्ये सहन कराव्या लागतात किंवा नजरेला चांगले दिसत नसताना त्या गोष्टी लेटगो लेटगो कराव्या लागतात परंतु ती परिस्थिती बदललेली आहे आज माननीय देवेंद्रजी फडणवीस एकनाथजी शिंदे आदित्यदा पवार या तिघांनी निश्चय केलेला आहे आणि मंत्रिमंडळाच्या सर्व सरकारने त्यांच्या त्या, त्या भूमिकेला दुजोरा दिलेला की भविष्यकालामध्ये महाराष्ट्राचं अर्थकरण महाराष्ट्राचं एकूण औद्योगिकरण शिक्षण आरोग्य या सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रेसर राहील के काले के तेरा तेरा मी एकच सांगतो की शेवटी उडदामाची माझी कालेबोरे असतात उन्नीस बीस प्रकार असतोच सगळ्यात शंभर टक्के तुमच्या इच्छेनुसार काम करतील आणि तुम्हाला दलांद ठरतील अशा प्रकारचा कारभार करू देणार नाही काय ठिकाणी असते तर त्याला नजरेत त्यांना ठेवले पाहिजेत आणि मी जे मी नेहमी संपर्कात असतो की बाबा इथे तुमचं काहीतरी तुमच्या घटकांचं चुकीचं चाललेलं आणि ही चेंज सिच्युएशन शेवटी एक पोलीस आयुक्त आल्यानंतर काय करू शकत त्याच उदाहरण त्यांनी आपल्या पोलीस ज्या आधुनिक पद्धतीच्या यंत्रणा राबवल्या दीज आर इक्वल टू इंटरनॅशनल डेव्हलप कंट्रीज ज्या विकसित देशांमध्ये दे जी आहे अशा प्रकारची सिस्टीम लावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केले यश शेवटी जनतेच्या सहवासाशिवाय यश मिळू शकणार नाही आजचा मुख्य मुद्दा नशामुक्तीचा आहे आम्ही ज्याला कॉलेजला होतो त्याला कधी सिगरेट ओढायचं झालं कामच्या सहकार्यांना ते कुठंतरी अंधारात जाऊन कुठे लपून सिगरेट ओढायला लागेल आता कॉलेजच्या बाहेर सर्व त्याला तरुणच होते आजच्या तरुणी सुद्धा मागे राहिलेला नाही माणसाचं स्वातंत्र्य स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार नाही स्वातंत्र्या याचा अर्थ आपल्यावर अधिबदनं घातली पाहिजे आणि जेणेकरून नशामुक्ती म्हणजे दुर्दैवाना दारू पिण्याच्या खात्याचा मी दहा वर्ष मंत्री मग देवेंद्रजी दहा वर्ष मंत्री होतो आज महाराष्ट्रामध्ये मा दारू पिण्याच्या ह्या खात्याची प्रगती सांगण्या म्हणजे ते स्वतःला दूषण लावून घेण्यात परंतु मी तुम्हाला एकच सांगतो दहा वर्ष मंत्री जगाच्या पाठीत मी फिरलो जगातल्या सर्व प्रकारचे पेय आणि सगळ्या गोष्टी म्हणजे सिगरेटची मी सांगितली तर पन्नास नाव मी सिगरेटची सांगून पण ते तुम्हाला सांगणार काय गणेश नायकला एवढी नाव कशी माहिती परंतु <laughs> माझं म्हणणं की माणसाने मनाशी बादवलेली ध्येय पुरत्वाला जातात त्याच्यातून जी किंवा ती करताना जी नशा येते ना ती खरी नशा असते या नशात शिगरेट घालून राहून भिजतील या सगळ्या बकवास आहेत आणि म्हणून पोलीस आयुक्तांच्या विद्यमाने जी सुरू झालेली नशामुक्ती अभियान हे यशस्वी होईल याविषयी माझ्या मनात शंका नाही मी बारंबीर सरांना बोललो की आपली एपीएमसी कृषी उत्पन्न बाजार समिती भाजी हो ती भाजीच्या ट्रकमधून किंवा फलांच्या ट्रकमधून किंवा कांदा बांडण्यामधून ते नशा येत नाही परंतु अन्नधान्य आणि मसाल्याच्या माध्यमातून येणाऱ्या ट्रक या मध्ये त्याच्यातून तो, तो म्हणजे अफीम चरस गांजा तिथे येत असतो आणि सुदैवानंद शिंदे नावाचे पोलीस इन्स्पेक्टरची बाबासाहेबांनी नेमणूक केली ही जास्त आलर्ट आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणच्या गोष्टी पकडल्या जातात हे पोलिसांच्या सतर्केत लक्ष नाही आणि अशाच प्रकारचे पोलिसांना सतर्क लागली तर निश्चितपणे आपल्या आपण पोचू असा विश्वास व्यक्त करतो जॉन आब्रान आणि आंबेडकर म्हणजे नवी मुंबईला सगळे आंबेडकर बेस्ट भेटतात ऐकला का स्वच्छतेच्या अभियानासाठी नशामुक्तीसाठी महिलांना सबलीकरण करण्यासाठी जे जे आदर्श भेटले त्या लोकांनी मनपूर्वक त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांना सुद्धा धन्यवाद देतो आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सर्वार्थ अनेक प्रगतीवर जाईल असा विश्वास व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी धन्यवाद